नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर सर्वांना शुभ सकाळ. कालच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप सारं भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार मानते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे मला आज नाश्त्यासाठी नवीन पदार्थ बनवायचा होता, तर त्यासाठी मी इथे बनवायच्या अगोदर थोडीशी पूर्वतयारी करून घेतलेली आपल्याला बरी पडते, कारण ऐन टायमिंगला मग आपली घाई होत नाही किंवा फोडणीचं काहीतरी करायचं म्हटलं तर त्यावेळेला आपण तेल वगैरे टाकून घेतो आणि मग नंतर फ्रीजमध्ये जाणार कढीपत्ता वगैरे काढायला किंवा मग मसाल्याचा डब्बा काढायला जाणार किंवा मिरची काटणार, मग एकतर नाही तर मग तेल जास्त तापून जातं किंवा आपले हात वगैरे पण खराब असतात, ते इकडे तिकडे लागतात. त्यामुळे सर्वात अगोदर पूर्वतयारी करून घेतलेली आहे आपल्याला बेस्ट पडते. तर इथं मी चपात्यांची पीठ मळतो तशीच थोडंसं मीठ घालून कणिक मळून घेतलेली आहे. तेल लावून आता ही कणिक मी थोडीशी पाच दहा मिनटं तशीच झाकून ठेवलेली आहे मुरण्यासाठी. तर इथे थोडीशी दुसरं काम आपण आवरून घेऊ तोपर्यंत इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा घातलेले आहेत, हाताने क्रश करून थोडंसं तीळ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घातलेली आहे. अद्रक किसून घेतलेला होता साल काढून आणि लसूण पण किसण्याने किसून घेतलेला होता. बारीक चिरलेला कांदा, बटाटा किसणीने किसून घेतलेला होता, परत कोबी घातलेला आहे बारीक चिरून, शिमला मिरची, टोमॅटो घातलेला आहे. आता हे सगळं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाल मिरच्या होत्या माझ्याकडे, त्या वेस्टेज जाण्यापेक्षा मग मी त्या पण याच्यात बारीक कट करून टाकून दिल्या. जर तुम्हाला याच्यात बारीक कट केलेलं गाजर घालायचं असेल तर ते पण तुम्ही घालू शकतात. माझ्याकडे नव्हतं गाजर म्हणून मी काय घातलेलं नाही आहे. जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी त्याच्यात घातलेल्या आहेत. हे सगळं बॅटर तयार करत कणिक छान मुरलेली होती. तर आता चपातीपेक्षा थोडा छोटा गोळा आपल्याला कणिकेचा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला छोटी चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीचे आपण तेल लावून पूड करतो तसं न करता आपल्याला फक्त कणिकेची नुसती साधीच चपाती लाटून घ्यायची आहे. पातळ अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यावर आपल्याला तूप घालायचं आहे चपाती टाकण्या अगोदर आणि मग चपाती शेकून घ्यायची. एकच साईड व्यवस्थित शेकून घ्यायची आणि मग त्यानंतर तिला परतवून घ्यायचं.
आणि दुसरी साईड जेव्हा आपण भाजतो त्या टायमिंगला गॅस पूर्ण कमी करून द्यायचा आणि त्यावर तयार केलेलं आपण जे बॅटर होतं ते आपल्याला चपातीवरती व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे हे बॅटर पसरवून झालं की मग याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनाची चव कच्ची लागणार नाही आपल्याला म्हणून, आणि परतवून घ्यायचं. खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली की मग पुन्हा वरच्या साईडने परतवायचं आणि थोडंसं याच्यावरती मी चीज होतं ते इथं घालून घेतलेलं आहे. मुलांना खूप आवडतं असं काहीतरी नवीन चटपटीत थोडंसं नाश्त्याला करून दिलं तर मग त्यासाठी मी आज हे बनवलेलं होतं. तर आता देते सगळ्यांना नाश्ता. बघा, तुम्ही अशा पद्धतीने पण गोल करून देऊ शकतात किंवा असंही देऊ शकतात. आता सॉससोबत किंवा कशासोबत पण चटणीसोबत हे खायला खूप, किंवा नुसतं जरी खाल्लं तरी पण हे छान लागतं, पण सर्वात जास्त ते सॉससोबत छान लागतं. मुलांना खास करून सॉससोबत ते जास्त आवडतं. तर नाश्ता झाला की मग लगेचच मी जेवणाची तयारी करून घेते, कारण गॅस एकदाचा धुतला गेला तर मग मला परत गॅसवर काही बनवायला आवडत नाही. जसा नाश्ता झाला की नाश्त्याची तेवढी भांडी वगैरे पटकन आवरून घेते आणि लगेचच पुढच्या जेवणाची तयारी करून घेते, कारण कारण आपण जेवण बनवत असतो तेव्हा थोडं तरी मग गॅसवर उडतंच. तर मग नाश्ता झाल्यानंतर नाश्त्याची तेवढी भांडी आवरून झाल्यावर पटकन जेवणाची तयारी केली की मग एकदाचा गॅस स्वच्छ झाला की मग आपल्याला पण काही परत परत स्वच्छ करायची गरज पडत नाही. तर इथे टोमॅटोची भाजी दुपारच्या जेवणामध्ये बनवलेली होती. नाश्ता आणि भाजी चपाती दुपारचं जेवण बनवून झाल्यानंतर मग संपूर्ण किचन असं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं, आवरून घेतलं, कारण आजूबाजूला पण थोडंफार तेलाचं उडलेलंच असतं. मग सगळं धुवून व्यवस्थित आवरलं आणि मग त्यानंतर मग जेवण वगैरे केलं. आणि दुपारनंतर मग जेव्हा कपड्यांच्या घड्या करत होती तर म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या करते, तर मग इस्त्रीचे कपडे पण जमा झालेले होते. मग सगळे कपडे काढून घेतले, जेवढे पण इस्त्री करायचे होते ते बाजूला साईडला काढून घेतले आणि कपडे इस्त्री करायला घेतले.
जेव्हा दुपारी व्हिडिओ अपलोड वगैरे झाला किंवा चार नंतर मग मला जेव्हा टाईम असतो तेव्हा मग मी कपाट वगैरे थोडंफार आवरून घेते आणि इस्त्री करायचे कपडे असले ते करून घेते. अशी थोडीफार बरीचशी छोटी मोठी कामं असली ती मग संध्याकाळी चार नंतर आवरून घेते. आता सगळे कपडे इथं इस्त्री करून घेते. किंवा एखाद्या वेळेस फोन वगैरे कोणाचा कॉल आला तर मग त्यावेळेला पण आपण अशा प्रकारे आपले झाडू मारणं किंवा कपाट वगैरे आवरणं असेल किंवा कपडे इस्त्री करायचे असतील ती बरीचशी अशी छोटी मोठी कामं आपण फोनवर बोलता बोलता पण करून घेऊ शकतो. त्यानंतर मग थोडा उशीरच झाला आणि नंतर मग सिद्धी आणि वेदूला पण स्कूलमध्ये घ्यायला जायचं होतं. मग कपडे इस्त्री करून झालेले होते पण कपाटात लावायचे राहून गेले. मग मी रात्री सगळं कपडे व्यवस्थित जागेवर ठेवून दिले आणि कपाट पण व्यवस्थित आवरून घेतलं. आणि सुट्टीच्या दिवशी कधीतरी मी मुलांना त्यांची त्यांची कपाट व्यवस्थित करायला सांगते, कारण त्यांना पण त्याच्यामुळे सवय होते आणि आपलं पण थोडंफार काम हलकं होऊन जातं म्हणून. आणि कधी मला वेळ मिळालाच तर मग आता सध्या मुलांना एवढा वेळ नाही, कारण परीक्षा वगैरे पण आहेत आणि अभ्यास पण भरपूर असतो. तर मग कधी कधी नसला वेळ तर मग मी आवरून घेते त्यांची कपाट. तर असो ताईंनो, अशा गप्पा मारत मारत माझं कपाट पण आवरून झालं आणि सकाळी नाश्त्याचं वगैरे मी तुम्हाला दाखवलं. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.